आपले नातेवाईक
आता सीझन पाहून असतो का 1,500 असतो, 2,500 असतो त्या गाडीचं भाडं.
दुर्घटना आपल्यासोबत असलेले कर्मचारी कृपया थोडंसं मध्ये या आणि त्यांना पुढे मार्गदर्शन करा. तुम्ही तिघं चौघं.
मी हात पकडायला सोड.
रॅम्पच्या समोर उभं राहिलेले लोकांनी पुढे जावं, पुढं. रॅम्पवर कोणी उभं राहणार नाही. अभिवादन करा, पुढे चला.
सोड ना तू.
जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला.
जय भीम बोला, पुढे चला. अभिवादकांना नम्र विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, हळूहळू पुढे चालत राहा. कृपया फोटो काढत, रील काढत एकाच ठिकाणी रेंगाळू नका. आपणास विनंती आहे, हळूहळू पुढे चालत राहा. आपले आप्तजन, लहान मुलं, महिला यांची काळजी घ्या. पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आलेल्या सूचनांचे पालन करायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, हळूहळू पुढे चालत राहा.
2 नंबर रॅम्प जवळील सर्व थांबलेल्या भीमा अनुयायांना पलीकडच्या रॅम्पमधून पाठवून द्या. तिथं थांबलेले अंमलदार 2 नंबर रॅम्प थोड्या वेळाकरता बंद करा. लोक इकडून पाठवून द्या.
पुढे चला.
सर्व लोक इकडे पाठवून द्या शेवटच्या रॅम्पमध्ये.
मशाल घेऊन आलेले अनुयायांनी काळजी घ्या, वरती घ्या मशाल, जरा वरती पकडा. कुणालाही त्याच्यामुळे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. मशाल घेऊन आलेले अनुयायी, मशाल घेऊन आलेले अनुयायी यांनी काळजी घ्या.
अभिवादकांना नम्र विनंती, अभिवादन करा, जय भीम बोला, हळूहळू पुढे चालत राहायचं आहे. आपल्या सर्वांना नम्र विनंती, अभिवादन करायचं आहे, जय भीम बोलायचंय, हळूहळू पुढे चालत राहायचंय. फोटो व्हिडिओ काढण्यासाठी एकाच ठिकाणी रेंगाळायचं नाहीये. कृपया पोलीस प्रशासनाला मदत करा. आपण हळूहळू पुढे चालत राहा. लवकरात लवकर परिसर आपल्याला रिकामा करायचा आहे, जेणेकरून आपलेच बांधव अभिवादक जे आलेले आहेत, बराच वेळ उन्हात उभे आहेत, त्यांनाही समान संधी मिळेल. आपणास विनंती आहे.
दिनकर मिसाळ, प्रदीप खिल्लारे, राहणार बुलढाणा, निर्मलाबाई रिपब्लिकन सेना पेंडलमध्ये देवीदास कोरडे वाट पाहत आहे.
अनिल कांबळे, सुनील कांबळे दुर्गे आपले नातेवाईक बीसी कक्ष येथे थांबलेले आहे.
जाऊ दे लोक इकडून जाऊ द्यायचं.
बीसी कक्ष येथे यावे.
तू इथं थांबायच्या मायच्या मागे थांब.
सर्व भीम अनुयायांना विनंती आहे, जय भीम बोला, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला. जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला.
जय भीम बोला, पुढे चला. सर्व भीम अनुयायांचे प्रशासनातर्फे सहर्ष स्वागत. जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला. जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला. आपल्यामुळे इतरांना अडथळा होणार नाही याची काळजी घ्या.
मशाल, मशाल आतमध्ये घेऊन जायची नाहीये. मशाल आतमध्ये घेऊन जायची नाहीये. अमोल ढोणे, अमोल ढोणे, ढोणे, अमोल ढोणे.
रणछोड समितीचे कार्यकर्ते.
सभापती मशाल आतमध्ये घेऊन जाऊ नका.
अभिवादकांना नम्र विनंती आहे, अभिवादन करायचे, पुढे चालत राहायचे. सोनवणे साहेब, तुमच्या समोर मोठ्या प्रमाणावर लोक थांबले, त्यांना घ्या, पुढे घ्या.
मशाल घेऊन जायची नाही.
ABCD
चला, मशाल घेऊन आलेले,
आले घ्या.
मशाल घेऊन आलेले, आपण तिथूनच सलामी द्यायची आणि पुढे जायचंय. मशाल घेऊन जायची मशाल आतमध्ये अलाउड नाही.
मशाल पुढे घेऊन चला. मशाल.
मशाल चला, मशाल आतमध्ये अलाउड नाही.